मोहोळ शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी भाजपला साथ द्या, बाळासाहेब गायकवाड यांचे प्रतिपादन. भारतीय जनता पक्षाने लोकनियुक्त नगराध्यक्ष पदासाठी दिलेल्या उमेदवार शीतल सुशील क्षीरसागर या व त्यांच्यासोबतचे वीस नगरसेवकांचे सर्व उमेदवार हे सातत्याने सामाजिक कामात अग्रेसर असणारे आहेत. त्यामुळे मोहोळ शहराला जर विकासाचा मॉडेल बनवायचा असेल तर केंद्रात पंतप्रधान नरेंद्र मोदी व राज्यात मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे हे निधीची कमतरता भासू देणार नाहीत. त्यामुळे मोहोळ हे विकासाचे मॉडेल होणार हा माझा ठाम विश्वास आहे. त्यामुळेच मी शिवसेना उबाठा सोडून भारतीय जनता पक्षात प्रवेश केलेला आहे. मोहोळ शहराच्या सर्वांगीण विकासासाठी मोहोळकरांनी भाजपच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे असे मत पंचायत समितीचे माजी उपसभापती बाळासाहेब गायकवाड यांनी व्यक्त केले. भारतीय जनता पक्षाच्या लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार शीतल सुशील क्षीरसागर यांच्यासह भारतीय जनता पक्षाचे सर्वच अधिकृत उमेदवार यांच्या प्रचारादरम्यान मोहोळ शहरामध्ये होम टू होम प्रचार करीत असताना त्यांनी हे मत व्यक्त केले. त्यांनी पुढे सांगितले की मोहोळ शहराला विकासाचे मॉडेल बनवण्याची क्षमता फक्त भारतीय जनता पक्षातच आहे, कारण हा पक्ष विकासाचे व्हिजन घेऊन देशामध्ये व राज्यांमध्ये मोठी प्रगती करीत आहे. सबका साथ सबका विकास या धोरणानुसार भाजपाने देशात व राज्यात विकासाची मोठी क्रांती केली आहे. या क्रांतीत सामील होऊन मोहोळ शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी केंद्रात व राज्यात मजबूत सत्ता असणाऱ्या भाजपाच्या पाठीशीच मोहोळकरांनी उभे राहावे याचा पुनरुच्चार ही यावेळी बाळासाहेब गायकवाड यांनी केला. या होम टू होम प्रचाराप्रसंगी लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार शीतल सुशील क्षीरसागर, प्रभाग क्रमांक नऊचे भाजपा उमेदवार नीलावती द्रोणाचार्य डोके, संतोष वायचळ, वैभव गुंड, प्रभाकर डोके, नाना डोके, कबीर कोरबू, विष्णुपंत गायकवाड, अनुसूचित जाती मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष संजय खिलारे, राज्य परिषद सदस्या विजया वड्डेपल्ली, संगीता खंदारे, माजी नगरसेविका अर्चना संतोष वायचळ, मुजीब मुजावर, नवनाथ गाडवे, छगन आष्टूळ आदींसह उपस्थित होते.